Alka's किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला एकदम खुसखुशीत भज्जी बनवून दाखवणार आहे. ते पण कशाची ते साहित्य चला बघूया. हे आपणाला दोन डाळी घ्यायचं आहे, मूग डाळ आणि उडदाची डाळ आपणाला भिजवून त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, हे असं मस्त भिजवून वाटण हे साहित्य आहे. बघा मी काय काय साहित्य घेतलं आहे त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. हे बघू शकता तुम्ही, आपल्याला भिजलेली डाळ घ्यायची आहे. हे दोन डाळी आहेत. मिरची घ्यायची आहे, कोथिंबीर घ्यायचं आहे, लसूण टाकायचा आहे आपल्याला थोडंसा आणि आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. हे बघू शकता आपलं कसलं मस्त एकदम वाटण झालं आहे. त्याच्यामध्ये थोडं कांदा टाकलेला आहे. हे आपले एकदम गरमागरम मस्त झणझणीत भज्जे तयार झाले आहेत. हे रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.